महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
एकीकडे नववर्षाचा उत्साह, जल्लोष सगळीकडे दिसून येत असतानाच दुसरीकडे पिंपरी चिंचवडमध्ये एका पोलीस अधिकाऱ्याच्या अपघाताची मृत्यूमुळे हळहळ व्यक्त होतीये. Mahalunge M I D C police ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षकाचा कर्तव्यावरती असताना अपघाती मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. जितेंद्र गिरनार असं त्याचं नाव असून ते कर्तव्य बजावत असताना झालेल्या भीषण अपघातात त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र गिरनार हे चाकण एम I D सीमध्ये पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी महिंद्रा कंपनीच्या समोरून ते कारमधून निघाले असताना समोर एक कंटेनर उजव्या लेनमधून चालला होता. मात्र कंटेनर चालक अचानकपणे डाव्या लेनमध्ये घुसला आणि पी एस I Girnar यांच्या गाडीची कंटेनरला जोराची धडक बसली. या घटनेमध्ये गिरनार यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेने जितेंद्र गिरनार यांच्या कुटुंबावर नवीन वर्षात दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.